नमस्कार, अंजिराम अण्णासाहेब ढेरे, राहणार बोडखा, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. ही लागवड केलेली वीस जूनला.
आणि हां, आणि हिला स- हिची ढोस किती झाले खताचे?
अंतर आहे पाच फूट. खताची दोन डोस झालेली त्याला.
एक अं, कोणते कोणते झालेले आहेत?
एक दहा सव्वीस, एक अठराशे चाळीस.
आणि हे अं, फवारणी किती झाले त्याला?
फवारणी झाल्यात पाच.
पाच सारखे. आणि अंतरीचं किती आहे?
पाच फूट.
तर हे बघा, नमस्कार मित्रांनो, तर युवा शेतकरी अंजिराम ढेरे यांची सरकी आणि हिची जात कोणची आहे सरकीची?
कबड्डी.
ही कबड्डीची जात आहे. तर आज हे पाच फुटाचं अंतर आज सध्या जुळत आलेलं आहे, पण पाऊस नसल्यामुळं अंतर जुळलं नाही, नाहीतर हिचं अंतर मागं जुळलं असतं.
जुळून
तर हिचे अं, दोन डोस झालेले आहेत खताचे आणि सरकी एक एकदम नंबर एक सरकी आहे. ते बघ बघू शकता, सगळी सगळी एकदम स्टॉपमध्ये सरकी आहेत आणि एकदम मा- पाते हे सगळे व्यवस्थित आलेले आहेत. ते बघा.
आम्हाला पोहतो आता लगेच.
आणि आता नंबर एक सरकी आणि शेतकरी मेहनत खूप केलेली आहे आणि अं, मेहनत खूप केलेली आहे, पण अं, त्या शेतकऱ्यांना असं वाटतं की इतकी मेहनत आपल्या येतं, पण अं, कापसाला भाव.